सध्या शैक्षणिक वि संस्थांमध्ये विद्यार्थ्यांचे प्रवेशाचे कामकाज चालू आहे. प्रवेश घेणे कामी तसेच अन्य कामांसाठी विद्यार्थ्यांना आणि पालकांना उत्पन्नाचे दाखले, रहिवासी दाखले याची आवश्यकता लागत असते. परंतु मिरज तलाठी कार्यालय येथे उत्पन्न दाखले देणे बंद केले असल्याने विद्यार्थ्यांची आणि पालकांची गैरसोय होत आहे. शैक्षणिक कामे दाखले आवश्यक आहेत, तर ते दाखले वेळीच मिळाले नाही तर विद्यार्थ्यांची होणारी शैक्षणिक नुकसानीची जबाबदारी कोणाची, असा सवाल विद्यार्थ्यांतून आणि पालकातून होत आहे. मिरज तहसीलदार यांनी दाखले देण्याबाबत तत्काळ संबंधितांना सूचना करून सहकार्य करावे अशी मागणी विद्यार्थ्यांकडून होत आहे.
सोमनाथ अशोक जाधव. मी चार दिवस झाले हेलपाट माराले दाखल्यासाठी शाळेच्या, इथं मला मिळेना. शासन जबाबदार काय, कोण जबाबदार राहणार? शाळेचं मला जे शाळेचं जबाबदारी कोण झाले, कोण जबाबदार राहणार?
मी सध्या इथं तलाठीचा दाखला काढायला आलेलो, तर इथं साहेब म्हणतात की तलाठीचा दाखला द्यायचं बंद केलेला आहे ते योजनेच्या गर्दीमुळं. तर आमचं शैक्षणिक पोरांचं नुकसान व्हावं लागलं या तलाठीच्या दाखल्यामुळं. तर त्यांनी आता एक अर्ज पण देण्यात आल्यात आणि इथं बाहेर जे अर्ज द्यायला विक्री करायला बसले आहेत त्यांना पण इथं बसायचं बंद केलेलं आहे. तर याचं काय आहे ते लवकर शासनानं बघावं. तहसीलदार मॅडमने जरा लवकरात लवकर यात लक्ष घालावं आणि विद्यार्थ्यांना दाखले लवकरात लवकर मिळावं, त्यांचं शैक्षणिक नुकसान होऊ नये त्यासाठी त्यांनी सहकार्य करावं.